रोज आपल्याला ताजी ताजी मच्छी आपल्या व्हिडिओमार्फत पाहायला मिळते, पण ही ताजी ताजी मच्छी आपल्याला वेगवेगळी पापलेट, bangda, सुरमई ही पाहायला मिळते आमच्या जीवना बंदरातून. जीवना बंदरातून येते. इकडे आपल्या सासूबाईसुद्धा आहेत आणि आमची जेजुरी आपल्याला पाहायला मिळते. बघा, ही जेजुरी आहे आणि आत्ताच fishing करून आलेली आहे. ही एवढी मच्छी आलेली आहे छान. आणि कोलंबी बघा, व्हाईट कोलंबी आहे ही. बघा केवढी कोलंबी आहे, आपल्या हाता एवढी कोलंबी आहे. छान ही मच्छी आता fishing करून आलेले आहेत. इकडे सुद्धा काही बोटी आलेल्या आहेत बघा, आपण तिकडे सुद्धा जाणार आहोत, काय काय बोटीला आलेलं आहे ते. इकडे पाटील काका आहेत बघा. पाटील काका, काय आहेत बोटीला?
सुरमई, सुरमई,
सुरमई आहे. तिकडे बघा, सुरमई दाखवत आहेत दादा.
बंपर करून टाक, बोल, ठेवू नको सगळी.
ताजी ताजी मच्छी आपल्या जीवना बंदरातून खायला मिळत असते दररोज आपल्याला. अरुण दादा सुद्धा आहेत. अरुण दादा, आपली बोट आली?
हा, येऊन.
काय आज बोटीला?
bangda आहे, छोटी सुरमई आहे.
bangda, छोटी सुरमई आहे.
हा, तुम्ही या सगळे मच्छी खायला इकडे.
मच्छी खायला श्रीवर्धनमध्ये बोलवत आहेत सगळ्यांना.
सध्या स्वस्त आहे मच्छी, त्यामुळे तुम्ही सगळे कोकणात मध्ये येऊन, श्रीवर्धनमध्ये येऊन त्या मच्छीचा आस्वाद घ्या.
मच्छीचा आस्वाद घ्या. इकडे सुद्धा नवरत्न बोट आलेली आहे आणि भावेश दिसतोय. भावेश, काय आज बोटीला?
bangda आहे, bangda.
bangda आहे आपल्या नवरत्न बोटीला. मी दाखवतो आपल्याला, जाळं भरून bangda दिसतोय आपल्याला.
बारी. हा.